हजरत खान चाळ येथील अतिक्रमण कारवाई दरम्यान स्थानिक नागरिकांनी अतिक्रमण काढण्यास विरोध करण्याचा प्रयत्न केला. अचानक सुरू झालेल्या या मोहिमेमुळे काही रहिवासी संतप्त झाले होते. मात्र पोलिसांच्या मदतीने जगन्नाथ बनसोडे यांनी नागरिकांची समजूत काढत परिस्थिती नियंत्रणात ठेवली. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावर केलेली बेकायदेशीर बांधकामे, किराणा दुकान, शौचालय, हौद आणि वॉल कंपाऊंड पूर्णपणे हटवण्यात आली. या कारवाईनंतर परिसरातील वाहतूक आणि जागेची मोकळी व्यवस्था पुन्हा सुरळीत होणार असल्याचे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.
ए, त्यांना उतरून घ्या रे. ए, घे रे. उगा कालवा करत बसू नका काय.